मराठा सेवा संघ प्रणित आरोग्य कक्ष आणि ज्येष्ठ नागरिक कक्षातर्फे आयोजित आरोग्य शिबिरात तब्बल चौऱ्याऐंशी जणांनी तपासणी केली. या शिबिरामध्ये डॉक्टर सुरेश व्यवहारे यांनी गुडघेदुखी, आयुर्वेदिक उपचार आणि हाडांची ठिसूळतेची तपासणी करून योग्य मार्गदर्शन केले. नियमित व्यायाम, योग्य आहार घेतल्यास आरोग्य सुखकर होते, असे मार्गदर्शन व्यवहारे यांनी केले. मराठा सेवा संघाच्या वतीने एकोणीस फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत छत्रपती महाराज जयंती दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. या उपक्रमांतर्गत आरोग्य कक्ष आणि ज्येष्ठ नागरिक कक्षातर्फे शुक्रवारी विजापूर रोड येथील भारतीय विद्यापीठातील एम एस डब्ल्यू हॉलमध्ये आरोग्य शिबिर पार पडले. यावेळी विचारपीठावर मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख, महानगर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष नवनाथ कदम, शिरीष भोसले, लक्ष्मण महाडिक, आर पी पाटील, राहुल मांजरे, डॉक्टर नयना व्यवहारे, लता ढेरे उपस्थित होते. या आरोग्य शिबिरामध्ये गुडघेदुखी तसेच हाडांमधला ठिसूळपणा यावर केले जाणारे उपचार यावर डॉक्टर सुरेश व्यवहारे यांनी सखोल मार्गदर्शन केले. ज्येष्ठ नागरिक हे आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. त्यांनी आपले जीवन सुखकर करण्यासाठी रोज पालेभाज्यांचा आहार घ्यावा. आहारामध्ये गाजर, मुळा, कांदा याचा वापर करावा. योग्य आहार घेतल्यास आरोग्यदायी जीवन जगता येते, असे मार्गदर्शन त्यांनी केले. आरोग्य शिबिराचा श्री समर्थ जुळे Solapur ज्येष्ठ नागरिक संघ, विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ, साक्षात ज्येष्ठ नागरिक संघ, नंदनवन ज्येष्ठ नागरिक संघ, द्वारकाधीश ज्येष्ठ नागरिक संघ, प्रेरणा ज्येष्ठ नागरिक संघ पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. जवळपास चौऱ्याऐंशी ज्येष्ठ नागरिकांनी तपासणी केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.